नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता तळेगाव दाभाडे येथील शाळे चौक आपण या ठिकाणी आहोत. आत्ता आपल्यासोबत काही नागरिक आहेत ज्यांनी नुकतंच मतदान केलेलं आहे. आपण त्यांच्याकडे थोडक्यात तळेगाव दाभाडे नगर परिषदेची निवडणूक जी आहे, मतदान जे आहे ते कसं चाललं याची परिस्थिती आपण थोडक्यात आढावा घेऊया. मॅडम नमस्कार, काय ओळख सांगाल आपली?
नमस्कार, मी वीना विशाल दाभाडे, अध्यक्ष वीरांगना महिला विकास संस्था मावळ.
बरं.
आज तळेगाव दाभाडे नगर परिषद 2025ची निवडणूक प्रक्रिया चालू झालेली आहे. तर आज मी शाळा चौक येथील बूथवर आहे. तर मी सर्व मतदारांना आव्हान करते की सर्वांनी घराबाहेर पडून सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावा आणि प्रत्येक विभागामध्ये आणि वार्डामध्ये सर्वीकडे आम्ही फिरलो आहे तर प्रत्येक ठिकाणी शांततेमध्ये मतदान प्रक्रिया चालू आहे.
साधारण सकाळपासून किती वाजल्यापासून मतदान चालू आहे आणि आता किती झालं असेल अंदाज?
सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान चालू आहे.
बरं, आणि साधारण किती नागरिक आले असते एक अंदाज सांगितलं तर?
तसं बऱ्यापैकी म्हणजे आहेत नागरिक आम्हाला प्रतिसाद देतात आहे आणि बऱ्यापैकी मतदान करून लोक चालू झालेले आहेत.
बऱ्यापैकी आहेत. ओके मॅडम, धन्यवाद.